तऱ्या खाल्याची मोहरली, नटून बसली जशी नवरी, पहाजी वान तिच्या सोनेरी कुची डारंडारी, पहाजी वान तिच्या सोनेरी कुची डारंडारी. पानाचा साथ सुटला बाई, नवी पालवी फुटली ग, जशा शालूला लागले मोती, एक डार नाही सुटली ग, गार सारखी बदबद पडली झुंझुरकाच्या भारी, पहाजी तिच्या वान सोनेरी कुची डारंडारी. रात्रीची ती चौथी घडी, आलिंगन तो वारा करी, गद गदा ती हासा बडी, डोंबरा फुलले कुचीवरी, फुलराणी मोतीवाणी दिसते सारी, पहाजी वान तिच्या सोनेरी कुची डारंडारी. मोहू डोंबरा रसबारी, राब बानवा आठवून सारी, रोटी राबची आहे जोडी, स्वस्ताला आहे गुणकारी, मोहू चढे फरे टोरी, लटालो मजसी बादाम सारी, पहाजी वान तिच्या सोनेरी कुची डारंडारी. आजी तू एक नंबरच गाणं म्हणतेस. हो thank you thank you हा गण्या. पण मी का म्हणतो गण्या, तू इथं कुदू नको ना मोहाईवर, वाळू दे ना मोहाईले.
पण आजी, आपण या एवढ्या साऱ्या मोहाईचा करू का?
अरे गण्या, मऊ वाढतील मग मस्त मऊ विकून मग आपल्याला पैसे भेटतील, म्हणून म्हणतो बेटा मस्त इथं जाग बरं, कोणाच्या सेऱ्या पाठऱ्या येऊन हे मऊ खाऊन टाकतील. एवढ्या मेहनतीने एक एक मऊ वेचावा लागते.
पण बाई आजी, मी जास्त वेळ इथं जागू नाही, ऊन लागते मला.
हो तर जास्त वेळ नको, माझ्या आंघोळ करतपर्यंत थांब, आंघोळ करून येतो ना जेवण करतो, मग जा तू आपला अभ्यास करशील.
हो, तू अशीच म्हणतेस, थोडा वेळ जाग, थोडा वेळ जाग ना, मग येतच नाही. तू लवकर ये आंघोळ करून.
ठीक आहे गण्या, पाय हा.
आता का करू, माझे मित्र माझी वाट पाहत असतील. जातो नाही तर आजी पाहत बसल आपल्या मऊ.
हो सकाळ झाली पहाट झाली, कोंबडा रवते कोंबडा रवते, सुनबाईच्या वाज खाली सासूबाई सारवते. हरभला हा गण्या आहे का नाही बापा? गण्या, ए गण्या, अहो माय ओ my, कोणाचे सेरी पात्र होत रे बाबा? हाय हाय, हो मऊ खातेत अखीन भ्या भ्या बोंबलतात. एवढे मोठे माझे मऊ खाल्ला, एक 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 मऊच्या झाडा खालतं वेचावं लागते. पहाटपासून जातो तेव्हा थोडे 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 मऊ जमा करून वारावर टाकलो. ह्या बायकाईला सरम नाही लागे का गे?
हो हो हो. अय कमली बोमली, बाहेर निघ ना, पाय ना ह्या तुझ्या सेऱ्या. माझ्या सप्पा मोहू खाल्ला, एक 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 पार्टपासून वेचून आणतो ना, वाळावले टाकलो ना. ह्या तुझ्या सेऱ्या रोज येतेत ना, रोज माझे नुकसानी करतेत. तुला सरम नाही लागे? कांढबरी टाकून देतेत, कांढबरी टाकून देतेत. घरातच असल लागेस तर ऐकत असल, पर बाहेर नाही ये. इकडे ये, बाहेर ये, काढतो तुझी वरात. का झाला तिकडे कोटी पाहतेस? इकडे पाय, इकडे आलो मी. त्या माझ्या सेऱ्या होत का? ऐ, माझ्या सेऱ्या होत का? माझ्या नावाने चिल्लवून राहिलीस तर बुडगी कोटी नाही तर. तुझ्या नाही तर कोणाच्या सेऱ्या होता? ऐ, तुझ्याच तर सेऱ्या होत. तुझ्या सेड्याले का ओळखू नाही का मी? ऐ, अना नाकाच्या गोष्टी सांगतेस अना लोकांचे सेऱ्या पाठरे तुझ्या घरी आले म्हणजे भ्या भ्या बोंबलतेस. बुडगी कोठली नाही तर खूपच सांगतेस ना. माझ्या शेड्या होत का? का सेरेसारख्या सेऱ्या नाही राहत? गावभर सेऱ्या नसत सबच्या घरी? बस कोणाचे गाई ढोर आले, सेऱ्या पाठरा आले तर माझ्याच नावाने बोंबलते बुडगी कोठली नाही तर. अय, मला जास्तची नको सांगू. तुझ्या सेऱ्याला ओळखतो, घराजवळ घर लागून आहे तर तुझ्या का सेऱ्या पाठरायला ओळखू नाही का? चार डोरे आहेत म्हणून जास्तच्या दिसत असाल नाही? माझ्या सेऱ्या होत म्हणते बाई. माझ्या सेऱ्या, माझ्या सेऱ्या तर माझ्या पोरानं चारावले नेलाय आणि माझ्या सेऱ्या होत म्हणते ना, माझ्या नावाने चिल्लवून राहिली आहे मोहल्ल्याभर. अव माय, पाहता गे बाई, कशी नाकाच्या गोष्टी सांगते वो. हिच्या सेऱ्या होत तरी न होत न होत म्हणते. हिचा पोरगा केव्हा घेऊन गेला तर तो माझ्या नातवासोबत खेळून राहिलाय तिकडे वाडीच्या मांगा. असतील तर असतील माझ्या सेऱ्या, मुका जनावर होय, येऊन जाते कोटीच. आता कशी बाई, आता कशी नरम पडली? पाय बुडगी, अखीन जवळजवळ नको येऊ, मी झोटाच वागवीन चांगला. मी बी आपला मायचा दूध पेलो.